News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. शिवसेना जाहीर मेळावा व पक्षप्रवेश सोहळा शिवतीर्थ हॉल, पोसरी, तालुका कर्जत या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी पक्ष व मनसे पक्ष याला खिंडार करीत आमदार महेंद्र थोरवे यांचा जलवा कायम करीत अनेक नागरिकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश सोहळ्यात जनसमुदायांची अफाट गर्दी करत पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमप्रसंगी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत हनुमान शेठ पिंगळे, अक्षय सोनू पिंगळे, विश्वास पाटील, नाथ पाटील, एच आर पाटील, निखिल पाटील, महेश पाटील, भाऊ बाळू पवार, नम्रता पाटील, लक्ष्मी हरिभाऊ पवार, सुनील दिसले, अक्षय दिसले, राकेश देशमुख, उद्धव देशमुख, शेखर जांभळे, प्रवीण गायकवाड, अरुण गायकवाड, शिराज जळगावकर, जितू सकपाळ, अशोक महाराजगे, वासुदेव भोसले, शुभांगी हडप, कृष्णा गाडगे असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शिवसेनेत भगवा हाती घेत जाहीर प्रवेश घोषित केला.
मी उपस्थित माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना या ठिकाणी विचारतोय की आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आपण सज्ज आहात ना? सारेजण सज्ज आहात ना? सर्व महिला भगिनी, म्हणूनच साहेब मी या मतदारसंघातील घटक पक्षांनी ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चालू केलेलं आहे, कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय तर कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली आहे उदयजी. परंतु आम्ही वंदनीय बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत. पन्नास आमदारांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय, या निर्णयाची जाणीव जर त्या नेत्यांना त्या ठिकाणी नसेल तर त्या नेत्यांना मला जाहीरपणे या ठिकाणी सांगायचंय, शेवटच्या बाकावर बसलेला शिवसैनिक जोपर्यंत माझ्या पाठीशी उभा आहे तोपर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या बाहेर कोण धक्का करू शकत नाही. आम्ही सारे शिवसैनिक एकजूट एका संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेली संघटना या ठिकाणी उभी आहे. तर या ठिकाणी वज्रमुठ उभी करा. सरफरोश की तमन्ना, की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना, बादले कातिल में है.
ते भांडण झालं. वाद आमचा काही नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही. आदेश बांदेकरने आमच्या भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचं झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथे जाऊ.